नमस्कार. 2 दिवस दुःखात गेले, 2 वाट पाहण्यात गेले, मोजतो आहे डुईवरती राहिलेत किती उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली आणि भाकरीचा चंद्र शोधण्या जिंदगी बर्बाद झाली. भारतामध्ये दारिद्र्याच्या विळख्यात अडकलेल्या, गरिबीने गांजलेल्या आणि उपासमारीने तडफडणाऱ्या प्रत्येकाचा आत्मस्वर, भाकरीचा चंद्र शोधण्या जिंदगी बर्बाद झाली. कविवर्य नारायण सुर्वे यांनी लिहिलेली ही कविता 1962 मधली. आजचं साल 2025, पण या काळाला तंतोतंत लागू पडाव्यात अशा ह्या ओळी. भारताचं वर्णन नेहमी भारत हा गरिबांचा पण श्रीमंत देश असं केलं गेलं. आचार्य विनोबा भावे असं म्हणतात, भारताच्या इतिहासातील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे भारताची गरिबी. तर महात्मा गांधी असं म्हणतात की गरिबी सामाजिक अन्याय, शोषण आणि विषमता यांचं प्रमुख लक्षण आहे. महात्मा गांधी यांना विचारण्यात आलं एकदा की जगातील सगळ्यात वाईट हिंसा कोणती, त्यावेळेला महात्मा गांधींनी उत्तर दिलं, गरिबी ही जगातील सर्वात वाईट हिंसा आहे. 2024चं वर्ष एका बाजूला सुखावणारं वर्ष आहे, कारण याच वर्षात तिसरं चांद्रयान यशस्वी केलेल्या भारताने चौथ्या चांद्रयानाची स्वप्न पाहिली. मंगळावर गेलेल्या भारताने शुक्रावर जाण्याची तयारी यावर्षी दर्शवली.
Here we have a majestic liftoff of LV-3.
कक्षा की ओर बढ़ रहे हैं.
याच वर्षी आपण लष्करी सुसज्जतेच्या दृष्टीने जगामध्ये चौथ्या स्थानावरती पोहोचलो. अमेरिका, चीन आणि रशियानंतर भारत हा चौथा देश आहे. पाकिस्तानपेक्षा जवळजवळ 7.5 पट लष्करी सज्जता आपली आहे. एक वेळ अशी होती ज्या वेळेला अमेरिकेनं भारताला कम्प्युटर द्यायला नकार दिला. 24मध्ये आपण परम या श्रेणीतील 5 सुपर कम्प्युटर निर्माण केले. या सगळ्या सुखाच्या वर्तुळाला एक दुःखाची किनार सुद्धा 2024ला मिळाली. एक आकडेवारी समोर आली, जागतिक बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक. या निर्देशांकामध्ये जगातील सर्वाधिक गरीब लोक भारतात राहतात असा हा अहवाल आहे. जवळजवळ 23.4 कोटी लोक भारतात गरीब आहेत.
Continues to China place according to the United Nations report on the Millennium Development
जगाचा विचार केला तर जगाच्या दृष्टीने 21% गरीब लोक हे आपल्या भारतात राहतात. भारतामध्ये राहणाऱ्या 100 लोकांपैकी 16 ते 17 लोक गरीब आहेत असा हा अहवाल सांगतो.
that while global targets met, state.
तर काय आहे बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक? जागतिक बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक हा अहवाल संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम अर्थात UNDP आणि ऑक्सफर्ड गरिबी आणि मानव विकास पुढाकार यांच्या सहकार्याने तयार करण्यात येतो. 2024साठी जारी केलेला हा निर्देशांक 112 देशांच्या आकडेवारीवर आधारित आहे. काय आहे बहुआयामी दारिद्र्य? गरिबी म्हणजे एखाद्या घरात एकाच वेळी अनेक प्रकारच्या कमतरता किंवा अभाव असल्याचे मोजण्याची पद्धत. या मोजमापामुळे गरीब कुटुंबांना एकाच वेळी कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो हे समजते.
बहुआयामी गरिबी मोजण्याचे काही निकष. हा अहवाल तयार करताना पोषण, शिक्षण आणि जीवनमान या तीन मुख्य घटकांचा विचार केला जातो. या तीन मुख्य घटकांसोबत काही उपघटक विचारात घेतले जातात, जसं की पोषण, यामध्ये अपुरे पोषण आणि बालमृत्यूदर विचारात घेतला जातो. शिक्षणामध्ये लहान मुलांचे शालेय उपस्थिती आणि त्यांची शिक्षणाची वर्ष विचारात घेतली जातात. जीवनमानामध्ये स्वच्छता, स्वच्छ पाणी, घराची स्थिती, वीज, स्वयंपाकाचे इंधन, संपत्ती इत्यादींचा विचार केला जातो. या अहवालानुसार भारत हा जगातील सर्वात गरीब देश ठरलाय. जगातील 110 कोटी लोक या दारिद्र्याच्या विळख्यात आहेत असं हा अहवाल सांगतो. या अहवालानुसार भारतामध्ये 23.4 कोटी लोक गरीब आहेत. जगातील गरीब लोकसंख्येपैकी जवळजवळ 21% लोक भारतात राहतात. या आकडेवारीनुसार पाकिस्तानमध्ये 9.3 कोटी लोक, इथिओपियामध्ये 8.6 कोटी लोक, तर नायजेरियामध्ये 7.4 कोटी लोक गरीब आहेत. जगभरातील एकूण बहुआयामी गरीब लोकसंख्येपैकी 48.1% लोक फक्त या वरील देशांमध्ये राहतात असा हा अहवाल सांगतो. विशेष म्हणजे या अहवालामध्ये जवळजवळ 58.4 कोटी गरीब लहान मुले आहेत असं एक धक्कादायक चित्र आपल्याला दिसतं. 110 कोटी गरिबांपैकी 96.2 कोटी म्हणजे जवळजवळ 83.7% लोक हे ग्रामीण भागात राहतात, तर उर्वरित लोक हे शहरी भागात राहतात. 2025चा भारत जगातील सर्वाधिक गरिबांचा देश. ही बातमी ऐकल्यानंतरच असह्य होतं, वेदना होतात. या दारिद्र्य निर्मूलनासाठी प्रयत्न झाले का? निश्चित झाले. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नियोजन आणि पंचवार्षिक योजना यांच्या माध्यमातून गरिबी निर्मूलनासाठी प्रयत्न केले. अल्पकाळ असणाऱ्या लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान असा नारा दिला आणि आपण गरिबी निर्मूलनासाठी प्रयत्न करणार आहोत हा आशावाद दिला. नंतर आलेल्या इंदिरा गांधी यांनी गरीबी हटाव अशी सिंह गर्जना दिली. राजीव गांधींनी एका हातामध्ये विज्ञान धरलं आणि दुसऱ्या हातामध्ये गरिबी, उपासमार, दारिद्र्य यातून भारताला मुक्ती मिळावी यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. पुढे PV Narasimha Rao यांच्या काळामध्ये आपल्या देशाची खड्ड्यात गेलेली अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी PV Narasimha Rao आणि मनमोहन सिंग यांनी अत्यंत सकारात्मक प्रयत्न केले. 1999 ते 2004 या काळामध्ये आलेले आपल्या देशाचे अत्यंत सौजन्य मूर्ती असलेले पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा आपल्या काळामध्ये धोरणात्मक निर्णय घेतले. पुढे आलेल्या मनमोहन सिंगांनी या गरिबी निर्मूलनासाठी अर्थशास्त्रीय मांडणी केली, तर आत्ताच्या नरेंद्र मोदी यांनी सबका साथ सबका विकास म्हणत सकारात्मकरित्या दारिद्र्य निर्मूलनासाठी प्रयत्न केले.
गेल्या 75 वर्षाचा आपल्या भारताचा प्रवास, अनेक परिषदा झाल्या, अनेक संमेलनं झाली, अनेक घोषणा झाल्या, अनेक पंचवार्षिक योजना झाल्या, काही आयोग आले, पण दारिद्र्य निर्मूलन मात्र झालं नाही. या बाबतीत प्रयत्न सकारात्मक झाले का? निश्चित झाले, पण पुरेसे झाले का? याचं उत्तर मात्र नकारात्मक आहे. येणाऱ्या काळामध्ये दारिद्र्य निर्मूलनासाठी आपल्याला सातत्याने उपाययोजना कराव्या लागतील. काही विचारवंत आणि अर्थतज्ञ यांच्या मते मूलभूत बदल केल्याशिवाय दारिद्र्य निर्मूलन होणार नाही. भारतातील गरिबी निर्मूलनासाठी आपल्याला विविध आणि ठोस उपाय योजायला हवेत. यामध्ये वित्तीय समावेशन, मूलभूत सुविधा आणि लोकांना घरांची उपलब्धता करून देणे, महिला सशक्तीकरण, शेतीमध्ये मूलभूत सुधारणा, सामाजिक सुरक्षेच्या वेगवेगळ्या योजना, लोकांना रोजगार आणि स्वयं उद्योजकता यासाठी प्रोत्साहित करणे, लोकांची आरोग्य सेवा व्यवस्थित करणे, शिक्षण आणि कौशल्य विकास साधने इत्यादी गोष्टी जर आपण व्यवस्थित केल्या तर गरिबी निर्मूलन आपण निश्चितपणे करू शकतो. मित्र हो, दारिद्र्य निर्मूलनाचा जेव्हा जेव्हा विषय येतो तेव्हा भारतीय अर्थशास्त्रज्ञ आणि नोबेल पारितोषिक विजेते अमर्त्य सेन आणि महम्मद युनुस या दोघांची याबद्दलची मतं खूप महत्त्वाची मानली जातात. नोबेल पारितोषिक विजेते अमर्त्य सेन 1981मध्ये पॉवर्टी अँड फेमाइन्स हा ग्रंथ लिहितात. त्यांच्या मते अन्नधान्याच्या टंचाईपेक्षा लोकांकडे पुरेशा खरेदी शक्तीचा अभाव हे उपासमारीचं मूळ कारण आहे. ग्रामीण भागातील लोकांना रोजगाराची संधी न मिळाल्याने त्यांना अन्ना वाचून वंचित राहण्याची वेळ येते. तर शांततेचा नोबेल मिळवणारे डॉक्टर महम्मद युनुस म्हणतात, लोक स्वतःहून गरिबी निर्माण करत नाहीत, तेथील व्यवस्थाच गरिबी निर्माण करते. म्हणजेच जनतेवर गरिबी लादली जाते. अर्थात गरिबी आवडते म्हणून कोणीही गरीब नसतो, तर योग्य संधीच्या अभावी मनुष्य गरीब होतो. संधी मिळाली तर तो दारिद्र्याचा पिंजरा तोडून समाजात सन्मानाने डोकेवर काढू शकतो. येणाऱ्या काळामध्ये भारतात दारिद्र्य निर्मूलनासाठी होणारे प्रयत्न वाढावेत, ते प्रयत्न मूलगामी व्हावेत, मूलभूत व्हावेत आणि भारत हा दारिद्र्य मुक्त व्हावा ही एकच अपेक्षा आपण बाळगूयात. धन्यवाद.